रोज व्यायाम करणारा विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो, त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची. पहिली महिला राष्ट्रपती, त्यांची जमीन 26 एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो. यापेक्षा लज्जास्पद, यापेक्षा मला वाटतं की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळा म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये अशी काळ्या मंत्र्यांची, काळे धंदे करणाऱ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे. आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का? त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा झाला, कोकाटेंचा बाकी आहे, ते आज निकाल आहे, आज तो विषय आम्ही घेऊ. काल जी घटना झाली ती पूर्ण एकूण मला वाटतं की तू दोन्ही अबू आझमी आणि बीजेपी मुद्द्यापासून, मुख्य मुद्द्यापासून पळवाटा करण्यासाठी हे मॅच फिक्सिंग होती आणि मॅच फिक्सिंग करून काल सभागृह सत्ताधाऱ्यांनी बंद पाडला. छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा कोणी सुटता कामा नये, परंतु अबू आझमीच्या मागे जे काही सध्या सुरू आहे, केंद्रीय एजन्सी मार्फत जे काही सुरू आहे, यातून बचावासाठी बीजेपीने दिलेली स्क्रिप्ट हे अबू आझमीनी वाचून दाखवली, असा आमचा आरोप आहे. जर भाजपाला आणि सत्ताधाऱ्यांना थोडी लाज असेल तर कोरटकर यांनी महाराजांचा अवमान केला, छत्रपती संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांचा. सोलापूरकर कोश्यारी हा विषारी बोलला, तो छिंदम, हे सगळे जे बोलतात त्यावर यांचं तोंड का बंद असतो? महाराजांवर इतकं वाईट आव्हान करणारी टिप्पणी करतात, महापुरुषावर करतात, पण त्यावर हे बोलू शकत नाही. आणि केवळ याला जाती आणि धार्मिक रूप देण्यासाठी मूलभूत जे प्रश्न आहेत, जे काही आता काल येणार होते ते बाजूला करण्यासाठी त्यांनी या प्रकारचं काम केलेलं आहे आणि ते मुद्दा उपस्थित केला आहे. माझा मूळ प्रश्न असा आहे की मी तुम्हाला मीडियाला आणि महाराष्ट्राला सांगू इच्छितो, जर आता धनंजय मुंडेला राजीनामा झाला त्याला सह आरोपी करण्या इतपत पुरावे नक्की मिळतील आणि आहेत, ते केलं जाईल. अनेक खुनाचा उलगडा यानंतर होणार आहे. म्हणजे बिहार महाराष्ट्रात आहे की बिहारमध्ये आहे की बिहारच्याही पुढे आहे, जवळपास 142 लोक तिकडे लापता आहेत. अनेकांचा आता तो मुंडेंची पत्नी महिनाभराची मुदत देऊन तिने उपोषण सोडला, एक मुंडेच मारला, तो मारणारी पण टोळी कोण आहे ते पण शोधून निघेल. म्हणून आता याची सुरुवात झाली आहे. मुंडे धनंजय याच्यासारखा माणसाला आरोपी करून सजा होत नाही तोपर्यंत राजीनामा घेऊन काही फायदा होणार नाही.
वडेट्टीवार साहेब, धनंजय मुंडे हे राजकारणी चेहरा होता.
आताच एक अजून माहिती अशी पुढे येते आहे की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी केली आहे. एकनाथ शिंदेंनी MSRDCच्या जॉईंट MD पदी कैलास जाधव या निवृत्त अधिकाऱ्याची नेमणूक केली होती, त्यांना तातडीनं हटवण्यात आले.
नाही, असे अनेक अधिकारी आहेत. खरं तर काल मी राज्यपालांच्या भाषणावर बोलणार आहे, पण आता तुम्हाला मुद्दाम सांगतो, हे काय कसलं स्वच्छ आणि उत्तम प्रशासन आहे. कॅडरच्या लोकांना बाजूला सारून नॉन कॅडरच्या लोकांची भरती करायची आणि वाटेल तो मलिदा का तो होता ना, आता वेटिंगमध्ये आहे, भोळे नावाचा काय तो कॉर्पोरेशनमध्ये ठाण्यामध्ये होता एडिशनल, महेश आहेर होता, दुसरा एक होता भोये, हा एक होता, हे त्याला आता वेटिंगवर ठेवला आहे. मग आता इथे काय तंदाना चाललाय, धंगाना चाललाय. काल तर या राज्याच्या मुख्य सचिवांनी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिला आहे हायकोर्टात, आणि ते एफिडेव्हिटमध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे, हा काही प्रकार झालेला आहे, याला जबाबदार कोण? तर त्या सुजाता सौनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावाने एफिडेव्हिट दिलं. कदाचित तुम्हाला माहित नसेल, आता ते काही आम्ही तिथे बोलणार होतो पण तुम्ही विचारलात म्हणून इथे पण बोलून टाकतो. हे जर असं चालू असेल तर महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांची दिशा तोंड किती दिशेनं जात आहेत हे या ठिकाणी दिसेल.
सर, मुख्यमंत्री के खिलाफ आज कांग्रेस पार्टी विशेषाधिकार हनन का प्रस्ताव लेकर आने वाली है.
वडेट्टीवार साहेब, याला जोडून आहे की
उन्होंने मुंडे के इस्तीफे की जानकारी बाहर दी मीडिया को, न कि सदन को दी पहले.
नहीं, अभी इस बारे में हम बैठक लेंगे और इस पे बारे में अभी चर्चा होगी हमारी तीनों पार्टी की बैठक में, और उसमें आगे बढ़ने का निर्णय हो जाए.
वडेट्टीवार साहेब, एकंदर आपण जर पाहिलं धनंजय मुंडेंच्या
वडेट्टीवार सर, जिस प्रकार से धनंजय मुंडे ने इस्तीफा दिया है, वडेट्टीवार सर,
हाँ,
वेळेस सगळे
जिस प्रकार से धनंजय मुंडे ने इस्तीफा दिया, क्या विपक्ष इस पे सीमित रहेगा कि आगे और कार्रवाई की मांग करेगा धनंजय मुंडे के खिलाफ?
नहीं, हम कहां से? धनंजय मुंडे का तो इस्तीफा खुद सत्ताधारी मंत्री पंकजा मुंडे ने कहा कि देरी किया, इसके पहले लेना चाहिए था, उसको मंत्री नहीं बनाना चाहिए था और ये इस्तीफा लेने में देरी की गई. उन्होंने मुख्यमंत्री महोदय की तरफ उंगली दिखाया. सत्ताधारी पक्ष की मंत्री ने, कल का उनका स्टेटमेंट है, यानी उनके ही पार्टी के मुखिया के तरफ उनका इशारा था कि आप पहले क्यों नहीं लिया, अभी क्यों ले रहे, इतना देरी क्यों की गई. तो इससे सीधी बात है कि बहुत सारे प्रकरण, बहुत सारे एविडेंस को दबाने का, छुपाने का काम हुआ है. अब इनके इस्तीफे के बाद में मिलेगा, आगे बढ़ेगा और उनको आरोपी करना पड़ेगा.
वडेट्टीवार साहेब, पक्षांतर करणार अशा चर्चा आहेत, मोठ्या चर्चा आहेत. एक मिनिट, एक
डबल विचारतो तो विचारूनच टाक.
त्याला नाही भेटलं.
हा, या सगळ्या अफवा आहेत, या सगळ्या बकवास आहेत, यामध्ये काही तथ्य नाही. मी कोणाशी भेटलो नाही, माझा संबंध नाही आणि राष्ट्रवादी अजित पवार दादांच्या पक्षात जाण्याचा काही संबंध नाही. बस.
एक मिनिट.